तुमचं नाव सांगा.
मी मी एक शेतकरी असून माझं नाव चंद्रकांत हरिभाऊ शिनारे. मी सरांचे यूट्यूबवर व्हिडिओ बघून मार्केटिंग बाबत बरंच नॉलेज, म्हणजे मला त्यांच्यापासून इतकं नॉलेज भेटलंय की मी देखील क्षेत्र वाढवावं आणि त्याच्यात काहीतरी योगदान घडून माझी प्रगती घडावं असं मला वाटतं आणि त्यांच्यापासून खूप फायदा होईन असं मला भविष्यात वाटतंय.
आता दोन महिने तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलचा अभ्यास करताय, त्याचा कसा फायदा आणि कोणत्या वेळेस कसा झाला, आणि जर युट्यूब चॅनलवर मी माहिती नसती दिली तर कशा पद्धतीने तोटा झाला असता?
सर, तुम्ही जे मनापासून बोलता हे शेतकऱ्यासाठी बोलता, म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याविषयी आत्मीयता आहे, त्यांनी चार पैसे कमवून मार्केटमध्ये कसं चालावं हे तुम्ही म्हणजे इथून सांगता, तसं मार्केटिंगला कोणी सांगत नाही आणि त्यामुळं शेतकऱ्याचं उन्नती तर होणारच आहे आमच्यासारखी अल्पभूधारकांची, आणि कुठंतरी आम्ही व्यवस्थित रुटीन आमचं चालू राहणार.
ज्या वेळेस आम्ही हे व्हिडिओ मी मार्केटमधली तुम्ही व्हिडिओ पाहिली होती, सांगितलं अगोदर, आता हे व्हिडिओ बनवायच्या अगोदर की पुण्यामधून माझी व्हिडिओ बनली होती बॉक्स पुढं आणि माझ्या लहान मुलाच्या बरोबर व्हिडिओ बनवली होती, त्यावेळेस मी एक आत्मविश्वास दिला होता की रेट वाढणार आहेत पुढं.
हो,
त्यावेळेस तुमच्या मनावरती तुमचा भरोसा नव्हता?
भरोसा म्हणजे मी तुमच्याबद्दल विचार करतो पहिले, म्हणजे मार्केटिंग मध्ये K D Chaudhari K D Chaudhari या नावाने हा माणूस आपल्या शेतकऱ्यांच्या बाजूने बोलत आहे, तो विचार माझ्या मनात पहिल्यांदा आला.
हा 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 हा
हा माणूस पहिल्यांदा आपल्या विचार करतो, आपला शेतकऱ्याचा विचार करतो, मग स्वतःच काही असेल ते असेल मार्केटिंग मध्ये, आणि त्यामुळं माझा तुमच्यावर भावना शंभर टक्के बसली.
बरोबर आहे.
आणि नंतर काळाच्या ओघात जे मार्केटिंग पाहिलं मी, रेट शंभरच्या पुढे जे वाढत वाढत चालली, मग ज्यावेळेस असं शेजारी पाजारी ऐकून दोनशे अकराचा रेट तुटला त्यावेळेस खरंच मग तुमच्या म्हणजे डाळिंब विषय घेतला का तुमचा विषय डोक्यात पहिला, म्हणजे अशी तुमच्याबद्दल फिलिंग आहे आमची.
बऱ्यापैकी आता मी काय महाराष्ट्रात सगळ्यांच्याच बांधावर जाणार नाहीये सचिन, सगळ्यांच्याच बांधावर जाणार नाहीये, परंतु आज माझे मेवणे योगाने इकडं आहेत आणि त्या मेवण्यांनी सांगितलं जरा सासरवाडीच्या आजूबाजूच्या लोकांचं जरा गाठीभेटी घ्या, म्हणून मला मेवण्यांनी फिरवलं की बाबा चला माझे नात्यातनं गोत्यातनं काही मित्रातनं संबंध आहेत, आणि म्हणून मी आज या आजूबाजूच्या परिसरात फिरतोय. नाही तर मला ना गावाचे रस्ते माहिती ना काय माहिती. मी फोन केल्यानंतर आमचे मेवणे आम्हाला सगळीकडे आज फिरवतात. आता असं वाटायला लागलं की प्रत्येक जिल्ह्यात सासरवाड्या पाहिजेत, म्हणजे मेवणे जास्त तयार होतील. म्हणजे असो, ते गणपतीचा भाग सोडा, पण आज मेवण्यामुळे तुमच्या बागेमध्ये मी आलो. पण ह्या एक आत्मविश्वास देत असताना हे सर्व चित्र एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी डोक्यात घेतलेलं चित्र आहे, एक आत्मीयतेने घेतलेलं आहे.
आणि भविष्यात शेतकऱ्याला उद्याच्याला चार पैसे मिळत असताना त्याची जी लूट होती ती एक लाट तयार होती, विचाराची लाट तयार होती, निगेटिव्हिटीची. बाजार पडले पडणार आणि पुढे काय जाऊन भविष्य नाही, आजच द्या. आपण धपा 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 तोडतो, अख्खी बाग खाली करतो, पटकन एक तर देऊन टाकतो. पण मी सांगतो बिंदास दिवाळीपर्यंत बाग चालवा,
बरोबर हो.
दिवाळीपर्यंत बिंदास बाग चालवा. तुम्हाला औषधच मारत मारत बाग काढते माल ठेवा. मी काही शेतकरी असे पाहिले की पहिल्या दिवशी पण एक नंबर घेतला आणि शेवटचा दोन महिन्यांनी त्या बागेचा एंड झाला, त्यांनी शेवटच्या दोन महिने सुद्धा एक नंबर मालाचा उच्चांकी घेतला, कारण औषध फवारण्या ह्या वेळच्या वेळी केल्या. परंतु आज या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी जोडत जरी असाल तरी माझी एक जबाबदारी पडते की मी जे सांगताना मला खूप अभ्यासपूर्वक सांगावं लागतं. मी पंच्याण्णव टक्के तरी माझं खरं ठरल एवढ्या लेवलचं माझं अभ्यास असला पाहिजे. पाच टक्के निसर्गाचे चित्र आहे. अचानक पाऊस चालू झाला, बाजार पडले, त्याला मी काही करू शकत नाही. परंतु पाऊस सोडून जर म्हणला तुम्ही दुसरा बाजार पडणार तर मी सांगतो काळ्या दगडावरची पांढरी रेघ, बाजार पडणार नाही. फक्त पडला तर निसर्गामुळे बाजार पडल, नाही तर बाजार पडणार नाही. सोन्यासारखा माल आहे, सोन्यासारखा. या माल या मालाचं मोल जेव्हा स्पर्धा होईल त्यावेळेस त्या स्पर्धेत ह्यांचे पैसे वाढणार आहेत.
बरोबर.
पण तुम्ही जर स्पर्धा बांधावच नसेल आणि जर एका बाजूला एका हॉटेलमध्ये बसून जर चार व्यापारी आपल्याच बागेमध्ये वेगवेगळ्या रेटमध्ये मागायला कोणी येत असतील तर तिथं स्पर्धा नाहीये. आणि चांगले व्यापारी आहेत. फक्त तुम्ही आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक मनापासून आत्मीयतेने सांगितलं की युट्यूब चॅनलवरच्या भावना ह्या चांगल्या आहेत. ह्याच्यात असं कुठं वाटलं एखादा पॉईंट की निगेटिव्ह होता आणि तो तपासायला मला थोडासा वेळ गेला?
निगेटिव्ह पॉईंट सर तुमचा ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला, म्हणजे आम्ही तरुण वर्ग आहे थोडा मधल्या रेंजमध्ये, मग समोरच्या माणसाचा अभ्यास करतो आम्ही शेतकरी. मग ज्यावेळेस तुमचा विचार केला आम्ही त्यावेळेसच आमच्या डोक्यात भावना या पक्क्या झाल्या. आणि मार्केटिंगचं हे कोणी बोलत नाही, सांगतही नाही. कसा माल आपल्या पद्धतीने ओढायचा, व्यापाऱ्यात क्रेज असतो, तशी क्रेज तुमच्यात कशी समोरच्याला द्यायचं आणि आपल्याला जे मिळेल ते चालू ठेवायचं.
परमेश्वर भरपूर देतो.
हा, ह्या भावना तुमच्या चेहऱ्यावरच दिसून येते. माणसाचा चेहरा ओळखायला वेळ लागत नाही. त्यामुळे आमचा तुमच्या वेळेस
नक्कीच. आज आमचे मेवणे द्राक्ष बागायतदार आहेत, पण तुम्हाला असं का वाटलं की आपल्या परिसरात दाजींना घेऊन फिरावं?
दाजींचं कामच चांगलं आहे ना. <laughs>
पण दाजी दाजींचं काम चांगलं आहे. तुमचं नाव सांगा.
अं, माझं नाव सचिन थोरात, अं, राहणार ममदापूर.
हा हा हे राहता तालुक्यातले आमचे मेवणे आहेत, परंतु द्राक्ष बागायतदार आहेत आणि ह्यांचा मित्र परिवार भरपूर डाळिंब बागायतदार आहे आणि नात्यातनं पण भरपूर डाळिंब बागायतदार आहे. पण ह्या सर्व गोष्टीमध्ये आपण आपल्या दाजींना घेऊन गेल्याच्या नंतर उद्याच्याला काय कमी जास्त रेट झाला तर तुम्हाला स्थानिक लेवलवर त्याचा त्रास होईल असं नाही वाटलं?
नाही नाही, दाजींचा रेट हा सगळीकडे ऑल महाराष्ट्रात मध्ये माहिती आहे सगळ्यांना.
सगळ्याला माहिती.
पारदर्शक काम आहे सगळं.
नंबर वन ला सर तुम्ही आज.
आता माझं द- द्राक्ष असून मला आता डाळिंब करायची इच्छा आहे.
द्राक्ष बागायतदार सुद्धा डाळिंबाकडे वळायला लागलेले आहेत.
डाळिंब करायची इच्छा आहे माझी आता.
असो, बऱ्यापैकी आज यांना मी ह्याच्यावरती हेच घेतलं मुलाखतीमध्ये की अनेक ठिकाणी अनेक बागेमध्ये मला त्यांनी फिरवलं आणि आपल्यापर्यंत मी पोहोचलो. खऱ्या अर्थानं अशा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचता आलं की ज्यांची द्विधा मनस्थिती होती आणि मी बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे पोहोचू पण शकणार नाही, पण माझी व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचणार आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांनी मनोबल वाढवलेलं आहे आणि धाडस दाखवलेलं आहे, तर एक टायमिंगला माल तोडण्यापेक्षा विरळत विरळत तुम्ही घ्या, दोन महिने बाग चालवा. मी गॅरंटी देतो की पहिल्या मालापेक्षा नंतरचा भाव हा लहान गोटीची ती मोठी होईल त्यावेळेस तो जादा झालेला असेल. एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.